11 Star Chiplun. सुंदर असा चेंडू आणि हा पहिलाच पडलाय. पाहूया धावा
अरे भारी तो
आणि निल्याला किरवी सापडली, दगडाखाली पडलाय निल्या.
मोठी मोठी.
निल्या शूटिंग आहे रे निल्या.
सुंदर एकदा पुन्हा पाहूया, दोन धाव पूर्ण केले, तिसरी धाव करण्याचा प्रयत्न सुयोगला पळायला जमत नाही.
अरे जा निल्या, ये परत जा. ए बुट काढा, नको बुट, नाहीतर झाडू मागव.
पुन्हा एकदा टलवला चेंडू पाहूया, दोन धाव पूर्ण केले, तिसरी धाव करण्याचा प्रयत्न आणि या दोन धावाची पुन्हा एकदा समाधान मानावं लागतो. धावसंख्या होते बिनबाद 5. कृपया लाईनीच्या बाहेर थांबा सगळ्यांनी.
ए
पुन्हा एकदा म्हणतो पुढचा चेंडू सुंदर असा टळवला पाहूया, हवेमध्ये असलेला चेंडू आणि हा झेल बाद.
काय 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 गरज आहे का?
नवीन फलंदाज अभि, brother 11.
बघ ना आधी
आणि हा सुंदर चेंडू टाकलाय तो अभिला काही समजलं नाही.
कसला.
नवीन फलंदाज आहे तो सिद्धू. पाहूया, सुंदर टलवला चेंडू पाहूया, दोन धाव पूर्ण केले आहेत, तिसरी
तीन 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 तीन
ए जा जा जा.
धाव घेण्याचा प्रयत्न आणि हा सहज असा या 3 धावा पूर्ण करून
बोल तीन. नाही जात, नाही जात.
बघ ए सुयोग, तिकडे काही ताकद मारायची गरज होती.
धावसंख्येत वाढ होते 8.
बघ 3 रन इथं
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 8.
पटकन हातात जातात बॉल. काय ए पहिल्या बॉलला काय मार सांगतो मारायला.
नंतरचे दोन बाहेर गेले की
पहिल्या बॉलला नसतो बसत,
20-22 झाले तरी चिक्कार आहे.
नाहीतर सकाळपासून प्रॅक्टिस करायला लागते तेव्हा पहिल्या बॉलला बसतो.
चला पुन्हा एकदा पुढचा चेंडू घोषित करताय पंच. पाहूया, एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या घेण्याचा प्रयत्न आणि या 2 धावा पूर्ण करून आणि एक अवांतर 3 असे 3 धावाने धावसंख्येत वाढ होतो, धावसंख्या 11.
ना काउंट आहे.
11 आलाय बघ, 0 बॉल.
बरोबर आहे, दोन दोन काढ, बरोबर होतंय. मार नको खालून.
पुन्हा एकदा सार्थकचा पुढचा चेंडू मारा करेल सुधू. सुधूने टाकलेला चेंडू पाहूया सीमे पार होतोय का? गॅपच्या दिशेने मारलेला चेंडू आणि हा
शाबास शाबास.
सुंदर चौकार मारलाय सुधूने. ते 4 धावाने धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या होते 15.
गॅप ठेवली नाही.
1 बॉल 15. सुंदर निर्धार चेंडू सुटतोय.
बघ आलाय, स्कोर आलाय.
स्कोर आलाय रे. डायरेक्ट घे ना बॉल. डायरेक्ट जागे झाला की रे.
काय बॉलिंग टाकतात राव, डायरेक्ट स्टंप धरून टाकतात.
संकेत जातोय का? तेच म्हणलं अशोकदा नको म्हणतोय.
ए अशोक आहे धावल की अशोक. अरे धावला असता अशोक गॅप मध्ये मारून.
संकेत डायरेक्ट जाऊन खेळ ना, पुढे जाऊन.
पुन्हा एकदा
अरे एक मागे.
निर्धार चेंडू सुटतोय.
डॉट बॉल, डॉट बॉल नाही पाहिजे होते, रन आले होते.
तरी आले असते. नियाळ काढून दिला असता ना स्ट्राईक.
पुन्हा एकदा सुंदर चेंडू टाकलाय.
Last ball.
धावसंख्या केवळ 16.
ए दोन मारून यायचं.
ए आपली बॅट घेतला नाही मग जाते मग. मार.
बॉल बघून मार, जात असला तर.
3 डॉट बॉल. किती रन झाले?
16. 3 बॉल मध्ये 16.
16 17 धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी.
हे कोण ओव्हर टाकायला?
आहे MG मधला आहे तो बॉलर.
चला सामना चालू करून घ्या. पुन्हा एकदा मध्यंतरीनंतर सामना चालू होतोय.
अशोक कसा आणतोय?
किप्पर आहे.
हा खाली बस, खाली बस.
Star 11 Chiplun
ball बघ येतोय तुझ्या.
Brothers 11. सुंदर चेंडू मारलाय, पाहूया. एकदा पूर्ण केले, दुसऱ्या घेण्याचा प्रयत्न, 2 धाव पूर्ण केलेत आणि हा सहज असा
नाही नाही,
या 3 धाव पूर्ण केले आहेत.
बॅट निघाले.
तो हल्लाच नाही, हल्लाच नाही तो.
3 धावा.
काय शाबास नील्या, थ्रो रे.
सुंदर चलाकी केली
रनच नाही आले यांचे.
आणि हा निर्धार चेंडू सुटतोय तात्याकडून.
उम्या तू केला असतास जा किपर चेंज म्हणा.
वा,
अशोक तुला सांगितलं हात सोडून थांब, राहिला का? हात धरून बसलास ना तिथं बॉल जाणारच नाही तुला.
17 धावांची आवश्यकता.
अशोक बॉल तरी अडव रे.
वाईट अवांतर धावसंख्येत वाढ होते. पुन्हा एकदा पुढचा चेंडू सुंदर ठोकलाय आणि 2 धाव पूर्ण केले आहेत.
बॉल डॉट होतो ना तिथं कॅच गेली की.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू
मी बॅटिंगलाच उतरला असतो ना, खेळायचं होतं तर बॅटिंगला म्हणायचं ना उतर म्हणून.
आणि हा खतरनाक क्षेत्ररक्षण होत आहे. सूरजला काही समजलं नाही चेंडू. आमच्या इथं मामांचं आगमन झाले देवेंद्र रेमजे, तर आमच्याकडून त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. वडापाव ना आणले का? चलो हो दे, येऊ दे बाहेर गरम. पुन्हा एकदा पुढचा चेंडू टळलेला पाहूया. 2 धाव पूर्ण केले सहज या 2 धावेने धावसंख्येत वाढ होते.
ह्याला ओव्हरला घेतलं, मग ह्याला बॅटिंगला का नाही दिलं?
धावसंख्या होते 14.
हा बॅटिंग चांगला करतो, सिक्स मारतो.
जिंकण्यासाठी केवळ 3 धावांची आवश्यकता.
हा कशाला मग उतरवलं?
पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि या 2 धाव पूर्ण केली आहेत.
नंबरला सांगून तेव्हा त्यांनी एक नोक द्यायला पाहिजे होता. मॅच रंगात होती तेव्हा, नंतर हवा सुरू झाली.
हम्म.
हा मग ती रंगली असती कमी रनात पण.
हा.
नंतर कसं हवा झाली.
चला पुन्हा एकदा एक धावांची आवश्यकता असताना चेंडू हवेमध्ये असतोय. पाहूया सीमेपार होतोय का? आज या चेंडू सीमेपार होतोय. षटकारी मॅच जिंकले ते शुभम.